आज काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांना स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्याप्रमाणे संपवण्याची धमकी देणाऱ्या भाजपाचा आमदार तरविंदर सिंग यांच्या निषेधासाठी आम्ही आज एकत्रित झालेलो आहोत. भारतीय जनता पार्टी, संघ परिवार आणि नथुराम गोडसे प्रवृत्ती ही या देशाला नवीन नाही. देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे, हे बनाना रिपब्लिक आहे अशा प्रकारची टीका देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं होतं. मी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारू इच्छितो, त्या काळचे बनाना रिपब्लिक खरं की आत्ताचं बनाना रिपब्लिक खरं, या प्रश्नाचं उत्तर आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी देशामध्ये असलेल्या सत्तेच्या बळावर, महाराष्ट्रामध्ये असलेल्या सत्तेच्या बळावर दादागिरी आणि गुंडगिरीची भाषा नेहमी करताना दिसतात. भारतीय जनता पार्टीचा एक नेता ज्याची उंची दीड दोन फूट भरते असा नितेश राणे व्यासपीठावरून सर्वसामान्य माणसांना धमकी देतो आणि आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय अशा प्रकारची चेतावणी.
नाना पटोले यांच्या आदेशावर आमच्या खासदार प्रणितीजींच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी शहर व जिल्ह्याच्या मध्ये आंदोलन करतोय. इंदिरा गांधीप्रमाणे तुमची देखील हत्या करणार करण्यात येईल. राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी अरविंद सिंग यांनी दिलेली आहे. हे भारतीय जनता पार्टीचे नथुराम गोडसे यांचे पिलावळ आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभरात, देशभरात आज आंदोलन होत आहे. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. राहुल गांधी कुणाला घाबरणार नाहीत. या देशासाठी प्राण गेले तर चालेल, पण असल्या धमक्याला कधी ते भीती घालणार नाहीत. ह्याच्या पुढे जोरदार ह्या देशाची ते सेवा करतील.